हाय हॅलो, दंडवत प्रणाम. तर सगळ्यात पहिल्यांदा लागणारे मशीन, शिलाई मशीनसाठी आपल्याला ब्लाऊज शिवायचे असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मशीनची गरज आहे. हे पहा, मशीन, कात्री, खुर्ची. त्यानंतर आपल्याला धाग्याची जरूरत आहे. हे पहा, धागे दाखवते तुम्हाला मी. हे पहा, एवढे सगळे धागे शिवण्यासाठीच आहेत हे. आपल्याला जसे ब्लाऊज येतील तसे मॅचिंगचे धागे लावण्यासाठी हे धागे येतं. हे पहा, हे हे तीन चार बॉक्स रेळाचे. आणि आपल्याला आता मी तुम्हाला लेस दाखवते. हे पाहू शकता तुम्ही, ब्लाऊजला लावायला ही लेस आणलेली. त्यानंतर ही पण ब्लाऊजला लावण्यासाठी मी लेस आणलेली, हे पाहू शकता तुम्ही. तुम्हाला लेस कशी वाटते ते कमेंटमध्ये सांगा. सगळ्या कलरची लेस आहे ह्याच्यात, पाहू शकता तुम्ही. आणि ही ब्लाऊजला लेस लावल्याच्या नंतर खूप छान वाटते बरं का. आपण आज बाहीला लावू शकतो आणि पाठीमागं गळ्याला पण लावू शकतो. ह्या लेसनी ब्लाऊज एकदम छान छान दिसतं. त्यानंतर ही पण लेस आहे, हे पाहू शकता तुम्ही. ही नाजूक लेस आहे, हे पहा. आणि त्याच्यात थोडी ही चमक आहे, पाहू शकता तुम्ही. सगळ्या कलरचा लेस आहे ही. त्याच्यानंतर मी अशी ही लेस आणलेली, हे पहा, हे पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारची लेस आणली मी ब्लाऊजला लावण्यासाठी. ही लेस खूप महाग आहे बरं का. त्यानंतर ह्याच्यामधून कलर आहे, दाखवते मी तुम्हाला.
ही पहा, ही पहा, हे गोल्डन कलरमध्ये आणि हे शिर सिल्वर कलरमध्ये आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर त्याच्यानंतर ही दोरी आहे, सगळ्या कलरची दोरी आहे. हे पहा, प्रत्येक ब्लाऊजवर मॅचिंग लावण्यासाठी ही दोरी आहे. हे पहा, पाहू शकता तुम्ही. मी अशा प्रकारे लेस आणलेली आणि ह्याच्यात पण पहा तुम्ही, हे पहा, ह्याच्यात पण मी अशी लेस आणलेली, हे पाहू शकता तुम्ही. हे पण अशी लेस आहे, हे पहा. तर मी हे सगळं ब्लाऊजला लावण्यासाठी लेस आणलेली, ही दोरी ही आणि हे पिकोसाठी मशीन आहे ही पिकोची. आणि ह्याच्यात हे पहा, ह्याच्यात साड्या आहेत पिकोला आलेल्या. हे पहा, हे पहा, ही साडी किती छान आहे. तीन हजाराची साडी ही. तर ही साडी आपल्याला पिको फॉलसाठी आलेली, हे पाहू शकता तुम्ही. त्यानंतर ह्याच्यात पण साड्या आहेत, हे पहा, पिको फॉलसाठी आलेल्या आहेत. हे पहा, तुम्हाला काढून दाखवते मी. हे पहा, हे पाहू शकता तुम्ही, पाहू शकता तुम्ही. आणि ही पण साडी आपल्याला पिको फॉलला आलेली, हे पहा, एकदम छान साडी ही. आता नवीन निघलेल्या ह्या साड्या आहेत. आता ह्याला आपल्याला फॉल बसवायचा आहे. आणि हे पाहू शकता, हे मी ब्लाऊज शिवलेलं आहे प्रिन्स कटोरीचं. हे कटोरी आहे, हे पहा, हे ब्लाऊज शिवलेले आहेत आणि हे शिवण्यासाठी आलेले कपडे आहेत. हे पहा, लेसन ते मी ब्लाऊज शिवत होते आत्ता. हे पहा लेस ते. प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.